टाका जास्त भेटतील.
हा बघा, एवढा मावरा भेटलाय. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, समोर बघताय आपण होडीमध्ये आलोय खोल समुद्रात वावरी टाकायला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वावरी फिशिंगची व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर आपल्यासोबत शंतनू आहे, नितीन आहे. तर सध्या आपण आता वावरी टाकायला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय. आणि आपल्यासोबत होडीमध्ये सुजल आहे, संचित आहे आणि स्वतः होडीचे मालक बंटी नाकवा. तर असेच आपल्याला आता टाकत टाकत जायचं आहे या मार्गे. तर बघा, तुम्ही या साईडला बघू शकता, या साईडला घारापूर आहे, एलिफंटा. तर आपण या साईडला टाकत, आपण या पांज्या साईडला टाकत चाललेलो आहे वावरी. तर वावरी फिशिंग कशी करायची ते आज तुम्हाला याच्यामध्ये काय काय भेटणार आहे ना, तेवढा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण की याच्यामध्ये जास्तीत जास्त बोईट माशासाठी आपण वावरी टाकणार आहोत. तरी पण त्या जाल्यामध्ये काय भेटल तेवढा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. थांब, गुतली रे गुतली. हा, आरामात आरामात जरा, पण ते फास्ट का घेतस?
वट लागलाय ना. एक नंबर.
एक नंबर टकाटक वावरी पडलेली आहे आपली मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील मित्रांनो. तर हे बघा, आपण त्या ठिकाणी वावरी टाकलेली आहे. तर आता जवळपास हिला किती टाइम ठेवायचा आहे बंटे?
15 ते 20 मिनिटं आपण हिला अशीच टाकून ठेवणार आहोत. मग त्याच्यानंतर आपण हुकवाला जाऊ 15-20 मिनिटानंतर. तर थोडा हवा पण भरपूर सुटलेली आहे, ही बघा. तर होडी आपली किती हलते, वारा आहे त्याच्यामुळे तुम्हाला आपला आवाज थोडा फाटत येईल, हवेचा आवाज जास्त येईल, तर तुम्ही थोडा समजून घ्या. तर मित्रांनो आता आपण या साईडला टाकले, थोडा आपण होडी आपली लांब थांबवणार आहोत. आणि या साईडला तुम्ही बघू शकता का होड्या इकडे लांब लांब थांबलेल्या आहेत. आणि आज नारळी पौर्णिमा आहे, तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी हा बघा इकडे होड्या, इथं पूर्ण हा मोरा जेट्टीवरचा भाग आहे. मोरा जेट्टीवर पूर्ण होड्यांनी भरलेला होता. त्या आता होड्या तिकडनं गेलेल्या आहेत, कारण की आजचा दिवस हा नारळी पौर्णिमेचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी सर्व जे मासेमारी करणारे बांधव आहेत आपले, ते नारळ समुद्राला वाहून होडीचं पूजन करून मग समुद्रामध्ये होडी सोडतात. मग ते परत आता मावरा मच्छी पकडायला चालू करतील आजपासून. तर बघूया आपण आता वावरी टाकले तेव्हा वावरी टाकायला येऊया आपण, हुकवाला येऊ तेव्हा आपण भेटूया डायरेक्ट आता. तर गाईस, तर आपल्याला आता 15-20 मिनिटं झालेली आहेत जवळपास. आणि बोट किती आपली हलते ना ते बघा. आणि आपण आता वावरी वराला सुरुवात केलेली आहे.
पाठी ये, इथे ये. पाठी घेऊन ये. हा तुला.
लांब ये, लांब.
लांब ये.
वारा आहे ना त्याच्यामुळे बघा किती उलटी सुलटी झालेली आहे वावरी.
पटापट चला, पटापट. बाजूला काढ, बाजूला काढ, पटापट वळ.
जा सुजल, जा.
मास आतमध्ये घेतो मधला मध्ये मास नाही.
जा सुजल, जा तिकडं. जी घाण आहे ना घाण ती साईडला ठेव फक्त.
ओय! बाजूला घे, बाजूला घे शंतनू. त्याला काढायला सांग.
तू साईडला ठेव, त्याला जमणार नाही.
पटकन माल घे. वर वर
येत नाही बोलतोय.
वर वर. पंख्यात आली, डांगर आलाय.
लाकूड.
लाकूड घ्या वर,
अरे यार, तरी बोला आपल्या वावरीला कसं काय झाला बघा, कसला मोठा लाकूड आलाय.
घ्या वर.
बघा आपल्या लागली जाल्याची वाट. एवढा मोठा.
या वर वर घे आतमध्ये.
त्याच्यात परत नको टाकू नितीन, परत येईल.
टाकू नको.
जाऊ दे, खेचत घे, खेचत राहा.
तो साईडला घे. सगळा इकडे टाक, या मोठा टाक.
यो बघा कसला मोठा लाकूड आला मित्रांनो, आणि आपल्या वावरीची लागली पूर्ण वाट.
तू वाळून बोल.
अजून पण आपल्याला काय गाईज आलेला नाही. हा एक आला आहे बोईट मोठा पिलसा, ईसा पिलसा. हा ना साईज बघा पिलशाची साईज. हे आत घे, आत घे, आत घे, पहिला आत घे.
आता नको घेऊ, आता नको घेऊ. खालना घे, खालना घे. ए, तू खालना घे. ए बाबू, खालना घे, खालना. आता नाही, वरून खालना घे, वरून.
यो बघा कसण्या साईज आहे. माझ्या हाताला कसला आहे बघा.
थांब थांब, जास्त टाकत नको.
राहू दे, ताट येऊ दे, ताट येऊ दे. मांस मधीतला घेतो.
स्पेशल वडापाव माणूस आहे. थांब थांब. ए बाबू थांब, बाबू थांब.
राहू दे काका, बरोबर आहे. तू तू जातो म्हणजे थोडे आरामात येतील माझे.
हा अशी झाली पाहिजे, मस्त येते. ए मास्क नो
हा इकडचा मांस बघ.
मधीत राहू बा, मधीत राहा, मधीत राहा सुजल.
आणि तो तिकडे अटकते रे त्या साईडला.
दोन्ही टाक, दोन्ही टाक.
इकडे अटकते पण.
ते तू उभा राहा. आणि तो मांस
त्याची तो वड, त्याची तो वड तिकडचा. वड.
बघ.
मांस आतमध्ये घेत जा.
कोपऱ्यात टाकतो.
एक संपली.
बांगडा नाही, पाला पाली पाली.
काय आहे?
थांब थांब थांबा थांबा.
काठे आल्या आणि काठ्या साईडला घे तिला.
चालव रे शंतनू.
घे फास्ट.
काय चालला बोट कशी झाले
त्याला पण
आला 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 आला.
तुला एकदा तो
दुसरी एक काठी. दोन दोन आल्या, दोन दोन. दुसरा कुठं आहे?
घे याला, घे काढ.
नाही, साईडला ठेव, साईडला ठेव.
घे मास घे सचिन, घे मास घे.
डायरेक्ट खाली दाब मार.
अरे इथे याने एक पाठी वाढलाय ना याला.
हे बारक्याने काढ विचार बाहेर. तो एकटा आलेला आहे.
ओ
काय
आय शपथ,
हात लागला ना, गेला गेला.
फाटलेला आहे तिकडची.
घे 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 तुझी वड, तुझी वड
काठे आहे ती.
तो मागासचा काटा येतो. चालेल चल, घे अजून एक.
त्याने माझी जावी माझे बोल हे
तीन काठ्या आणि एक ही चौथी, चार काठ्या आल्यात.
काढ.
एक बोईट जो बघायला तुम्ही पडला, एक मोठा बोईट होता मस्त.
मधीतला मास वर
घे इथं, घे इथं, घे. सचिन आला, घे मध्ये घे.
येऊन चल.
यो काढ विशाल, लगेच नाही
काटेरी मधीच घे तू, घे बाहेर, तू बाई ठेव. हा मामा मावराला इकडे ठेव.
आला आला.
मग यो घे पिलसा, खेच खेच लवकर खेच, तू टाईट नको करू.
नाही तो निघत नाही घुसला.
हा, इथं खेच तू, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
नऊवारी झाली
या बघ काट्या किती आल्या
काय येऊन दे. जाऊ दे पहिला हे मास
आ!
ठेवून दे.
आता. बरोबर घेतला ना मग आपण.
हे आड पडल्या ना आता.
येऊन दे. एवढे सर बोईट आहे, चल दोन्ही बोईट आहे त्याचे.
काय रांगच्या इकडे कानून आलाय.
शंतनू वड तुझा.
काटे आले गे.
काय बोईट आहे आपल्याला एक दोन तरी.
वाईटा गेली म्हणते रे तिकडे.
माझे बोया घे.
फाटली बघ एवढी.
नेमका जॉईंटलाच फाटली. आणि
हा. अरे काटा आहे मोठा एक काटा आहे, मोठा आहे.
मोठे आल्यात, मोठे आल्यात. काट्यांची साईज मोठी आहे. शिंगाला शिंगाला नाही, यो काय काट्या साईज.
मास घे रे.
तू मांस घे, मांस घे.
अजून आहे ना तेवढ्यात.
हा अजून हाय, काटे आहेत, काटे आहेत.
ए नुसता काट्या बाजूला काढायच्या, मग काढताना आतमध्ये काढशीव कशा काय द्या
त्याला मी तेच बोललेलो, मावरा आलेला भाग इथं ठेवणार रे.
काय.
काय बोल असा हो बोल टाकला वर.
कुठं? हो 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 हो, पिलसा पिलसा बाबा, लवकर घेस त्याला. आरामात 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 आरामात. अरे सुट्टा नको सोडू त्याला.
तो का आला माहितीये काय? ती अशी वावरी
अशी खेचली म्हणून.
बोललो ना, अजून एक आहे आपल्याला काहीतरी.
तो बरोबर बोलला ना, बुडतोय तिथंच आलाय तो.
तू कुठं चाललास बघ, बंक्यात घालशील. यो बघा, वावरी पूर्ण भरले आपली मावऱ्यानी. तर हे बघा, आपली वावरी वगैरे सगळी गुंडलून झालेली आहे आणि आपला आता जायचा टाइम झालेला आहे. तो तुम्हाला आपल्याला मावरा किती भेटलाय ना तो दाखवतो आधी. तो बघा मावरा.
आबा आहे बोलते. टाका जास्त भेटतील.
हा बघा, एवढा मावरा भेटलाय. तर मंडळी, आपली वावरी टाकून वावरीचा मावरा पकडून सगळा काढून झालेला आहे आणि तुम्हाला मावरा पण दाखवलेला आहे आपण का किती भेटलेला आहे तो. जास्त मावरा नाही भेटला, कारण की ती काठी जेव्हा अडकली ना त्याच्यामध्ये आपल्याला टाइम भरपूर गेला. तर आपण म्हणजे तो ॲक्च्युली मँग्रोवचा झाड होता पूर्ण, तो पूर्ण आपल्या वावरीमध्ये आलेला, त्याच्यामुळं आपली वावरी पण फाटली आणि मावरा पण कमी भेटला, टाईम चिकार गेला. तर आपण आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
मटा ओ मटा.
Bye bye.